वळूयात पुढच्या बातमीकडे. पुण्याच्या स्वारगेटमधील अत्याचार प्रकरणी चौकशी समितीचा अहवाल आज सायंकाळी येणार असल्याची माहिती सूत्रांकडून कळतेय. सात दिवसात चौकशी अहवाल सादर करण्याचे निर्देश होते आणि याच संदर्भातली मोठी अपडेट सध्या समोर येते. तर आज चौकशी समितीचा अहवाल संध्याकाळी येणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. तर पुण्यातील स्वारगेट बस स्थानकामध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवरती अत्याचार करण्यात आला होता. दत्तात्रय गाडे या आरोपीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आता या संपूर्ण प्रकरणाचा चौकशी समितीचा अहवाल आज सायंकाळी येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. त्यामुळे एकंदरीतच या चौकशी समितीच्या अहवालाअंती काय समोर येणार, काही मोठा गौप्यस्फोट होणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मोठी अपडेट, चौकशी समितीचा अहवाल आज सायंकाळी येणार आहे. तर सात दिवसात चौकशी अहवाल सादर करण्याचे निर्देशही शासनामार्फत देण्यात आले होते आणि आता अखेर आज सायंकाळपर्यंत या संपूर्ण प्रकरणी चौकशी समितीचा अहवाल हा सादर केला जाईल. पुण्यातील घटनेनं या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम माळे यांच्याकडून. शुभम, चौकशी समितीचा अहवाल आज सायंकाळी येणार असल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, आपण बघू शकतो स्वारगेटमध्ये जे प्रकरण झालं होतं अतिशय धक्कादायक प्रकरण होतं, ज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे जे आहे चर्चा जी आहे ही जोरदार झाली होती आणि त्यानंतर सात दिवसात चौकशी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश जे आहेत ते देण्यात आले होते आणि आज जो आहे संध्याकाळी हा अहवाल जो आहे सादर करण्यात येणार आहे. नेमकं याच्यामध्ये कुठली बाब जी समोर येते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. सोबतच पीडित पीडित जी मुलगी होती तिच्याबद्दल देखील याच्यामध्ये काही नमूद होतं का, की सर्व नेमकं याच्यामध्ये चूक कोणाची आहे, ती बस तिथे का उभी होती आणि सोबतच घटना घडल्याच्या नंतर दुपारच्या नंतर ज्यावेळेस बसमध्ये सर्व गोष्टी ज्या सापडल्या होत्या त्याबद्दल देखील काय उत्तर समोर येतं प्रशासनाकडनं या अहवालातनं, हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. अंकिता.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच आता या प्रकरणी चौकशी समितीचा अहवाल नेमका काय येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर चौकशी समितीच्या अहवालाकडे आज संपूर्ण राज्याचं लक्ष लागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. पुण्यातील स्वारगेट अत्याचार प्रकरणी चौकशी समितीला सात दिवसात आपला अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते आणि आता त्याच प्रकरणी चौकशी समितीचा अहवाल आज सायंकाळपर्यंत सादर होण्याची माहिती समोर येते.